नमस्कार मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत अतिवृष्टी आणि रब्बी अनुदान मिळाले, तर काहींना 3 हेक्टरपर्यंतचे पूर्ण नुकसान भरपाई मिळाली आहे आणि असे अजून बरेच शेतकरी मित्र आहेत त्यांना अनुदानाचा एक रुपयाही मिळालेला नाही. त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कमेंटमध्ये एकही प्रश्न विचारायची गरज राहणार नाही. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते त्यांना अतिवृष्टी आणि रब्बी हंगामासाठी मिळणारे अनुदान अद्याप मिळाले नव्हते. त्यांच्यासाठी शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांचे Farmer ID विविध कारणांमुळे मंजूर झाले नव्हते त्यांना सर्वांचे ID आता तात्काळ मंजूर करण्याची जबाबदारी तहसील कार्यालयांवर सोपवण्यात आली आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अनेक महिन्यांपासून अनुदानाची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. प्रशासनाने या संदर्भात सर्व तहसीलदारांना स्पष्ट निर्देश दिले आहेत. यापूर्वी तांत्रिक कारणांमुळे, कागदपत्रांच्या अपूर्णतेमुळे किंवा प्रशासकीय विलंबनामुळे ज्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नव्हता त्यांच्यासाठी आता विशेष उपाययोजना केल्या जात आहे. अनेक शेतकऱ्यांचे Farmer ID किंवा विविध कारणांमुळे प्रलंबित होते. काही शेतकऱ्यांकडे आवश्यक कागदपत्रे पूर्ण नव्हती, तर काहींच्या बाबतीत तांत्रिक त्रुटी निर्माण झाल्या होत्या. अनेक ठिकाणी रेकॉर्डमधील विसंगती, जुन्या नोंदी आणि सध्याच्या मालकी हक्कांमध्ये तफावत असल्यामुळे ID मंजूर होण्यास विलंब होत होता. तसेच काही शेतकऱ्यांनी नवीन प्रणालीबद्दल माहिती नसल्यामुळे आवश्यक प्रक्रिया पूर्ण केल्या नव्हत्या. वारसा हक्क प्रकरणे, सामायिक जमिनीचे मालकी हक्क, नावाबद्दल जमीन हस्तांतरण आणि अशा अनेक प्रशासकीय गुंतागुंतीमुळे Farmer ID मंजूर होण्यास अडथळे येत होते. अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केले होते, परंतु प्रशासकीय पातळीवर निर्णय होण्यास विलंब होत होता. यामुळे पात्र शेतकरी अनुदानापासून वंचित राहत होते आणि त्यांचा आर्थिक परिस्थितीवर यांचा वाईट परिणाम होत होता. आता सरकारने या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांच्या अनुदान वितरणाला गती देण्यासाठी KYC म्हणजेच नो your customer प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांची अचूक ओळख पटवणे आणि त्यांच्या बँक खात्याची माहिती तपासणे आणि जमीन रेकॉर्डची पडताळणी करणे शक्य होते. KYC प्रक्रियेमुळे अनुदानाची रक्कम चुकीच्या व्यक्तीकडे जाण्याची शक्यता कमी होते आणि पात्र लाभार्थ्याला अनुदानाचा खरा हक्कदार ठरतो. या प्रक्रियेत शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्ड, बँक खाते तपशील, 7/12 उतारा आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागतात. यामुळे प्रशासनाला प्रत्येक लाभार्थ्याची संपूर्ण माहिती मिळते आणि अनुदान वितरणाला पारदर्शकता येते. KYC पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांचे Farmer ID लवकर मंजूर होते आणि अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते. प्रशासनाने या प्रक्रियेस मान्यता देऊन शेतकऱ्यांना त्वरित न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. पावसाचे पाणी शेतात साचले आणि पिके पूर्णपणे नष्ट झाली. कापूस, सोयाबीन, मका, ज्वारी आणि भाजीपाला या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्यांनी लागवडीसाठी केलेला खर्च तर वाया गेलाच, परंतु त्यांना अपेक्षित उत्पन्न देखील मिळाले नाही.
अशा संकटकाळात शासनाने अनुदान हे शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरते. या अनुदानामुळे शेतकरी पुन्हा उभे राहू शकतात आणि पुढील हंगामासाठी तयारी करू शकतात. परंतु अनेक शेतकऱ्यांना Farmer IDच्या अडचणीमुळे हे अनुदान मिळाले नव्हते. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. आता या शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याने त्यांना नवे बळ मिळेल. रब्बी हंगामात गहू, हरभरा, मसूर आणि इतर पिकांची लागवड केली जाते. या हंगामासाठी शासनाकडून विविध प्रकारचे अनुदान दिले जाते, ज्यामध्ये बियाणे अनुदान, खत अनुदान आणि शेती उपकरणासाठी अनुदानाचा समावेश होतो. या अनुदानामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण कमी होतो आणि ते दर्जेदार लागवड करू शकतात. परंतु अनेक शेतकऱ्यांना Farmer IDच्या अभावी हे अनुदान मिळत नव्हते. आता सरकारने सर्व पात्र शेतकऱ्यांना रब्बी अनुदान मिळावे यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक तहसील कार्यालयात विशेष काउंटर सुरू करण्यात आले आहेत, जिथे शेतकरी जाऊन आपली KYC प्रक्रिया पूर्ण करू शकतात. कृषी विभागाचे अधिकारी शेतकऱ्यांना सर्व आवश्यक माहिती देऊन त्यांना प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत करत आहे. राज्य शासनाने सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना स्पष्ट निर्देश दिले आहे की Farmer ID मंजूर करण्याच्या प्रक्रियेला कोणताही विलंब होऊ नये. जे अर्ज प्रलंबित आहेत त्यांची त्वरित पडताळणी करून निर्णय घ्यावा, असे आदेश देण्यात आले आहेत. तसेच नवीन अर्ज असल्यास त्यांची तात्काळ प्रक्रिया करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. प्रत्येक तहसीलमध्ये विशेष पथक नेमण्यात आले आहे, जे शेतकऱ्यांच्या समस्याचे निराकरण करेल. वारसा हक्क प्रकरणे, सामायिक शेतकरी आणि इतर गुंतागुंतीच्या बाबींवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन निर्णय घेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना कार्यालयात घेऊन गैरसोय होऊ नये म्हणून काही ठिकाणी शिबिरे आयोजित करण्यात येत आहेत. या सर्व उपाययोजनांमुळे प्रक्रियेला गती येणं अपेक्षित आहे. ज्या शेतकऱ्यांचे Farmer ID अद्याप तयार झालेले नाही, त्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या तहसील कार्यालयात जाऊन KYC प्रक्रिया पूर्ण करावी. सोबत आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 उतारा आणि इतर आवश्यक कागदपत्रे घेऊन जाणे आवश्यक आहे. कार्यालयात नेमलेले अधिकारी तुम्हाला संपूर्ण प्रक्रियेबद्दल माहिती देतील आणि मदत करतील. जर तुमच्या जमिनीच्या वारसी नोंदीत काही गुंतागुंत असेल, वारसा हक्काचे प्रकरण असेल किंवा सामायिक मालकी असेल तर तरीही चिंता करण्याची गरज नाही. प्रशासन आता सर्व प्रकरणावर विशेष लक्ष देत आहे आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तुम्हाला फक्त योग्य कागदपत्र सादर करावे लागतील आणि सहकार्य करावे लागेल. प्रशासन तुमचे Farmer ID मंजूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. यापुढे अनुदानाचे वितरण अधिक पारदर्शक आणि जलद होईल. KYC पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांची माहिती संगणक प्रणालीमध्ये नोंदवली जाईल. यानंतर पात्रतेची तपासणी स्वयंचलित पद्धतीने होईल आणि मंजूर झालेल्या शेतकऱ्यांचे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित होईल. शेतकऱ्यांना आपले अनुदान मिळाले की नाही हे तपासण्यासाठी एक विशेष पोर्टल तयार करण्यात आले आहे. या पोर्टलवर शेतकरी आपला VK number किंवा Farmer ID number टाकून आपल्या अर्जाची स्थिती पाहू शकतात. तसेच अनुदानाची रक्कम केव्हा मंजूर झाली आणि बँकेत कधी जमा झाली हे देखील पाहता येईल. एकंदरीत सर्व शेतकऱ्यांनी या संधीचा फायदा घेऊन आपली KYC पूर्ण करावी, अनुदानाचा हक्क मिळवण्यासाठी आपल्या कागदपत्रांची व्यवस्था ठेवावी आणि प्रशासनाच्या मार्गदर्शनाप्रमाणे कार्य करावे.